नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची आणि दिलासादायक अपडेट आहे, कारण की या सर्व पाच योजनेचे पैसे राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये म्हणजेच आधार लिंक बँक खात्यामध्ये येणाऱ्या आठ दिवसामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, हे पाच योजना कोणत्या आहेत, या पाच योजनेच्या माध्यमातून कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार पैसे, हेक्टरी किती रुपये जमा होणार, कोण्या कोण्या पिकासाठी होणार, या संदर्भातलं संपूर्ण माहिती आणि अपडेट आपण याच एकाच व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, ह्या सर्व पाच योजनेचं एकाच एकाच व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट पाहण्याकरिता तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. पाच योजनेपैकी पहिली योजना आहे अतिवृष्टी नुकसान भरपाई योजना. मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून पाच ते सहा जी आर वेगवेगळ्या सहा जी आरच्या माध्यमातून राज्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई, अवकाळी नुकसान भरपाई, सततच्या पावसाचं अनुदान आणि गारपिटीचं अनुदान मंजूर केलं होतं. आणि एकूण निधी आपण जर पाहायला गेलं तर पन्नास लाख शेतकऱ्यांना सात हजार कोटीपेक्षा जास्त निधी राज्य सरकारने अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी गारपिटीच्या अनुदानासाठी मंजूर केलेला होता. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये तीन हजार कोटीपेक्षा जास्त निधी राज्य सरकारने मंजूर केला होता. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली केवायसी पूर्ण केलेली आहे अशा केवायसी पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये जिरायत पिकासाठी, बागायतीसाठी हेक्टरी तेरा सत्तावीस हजार पाच सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये. अशा प्रकारे ही अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये येणाऱ्या आठ दिवसामध्ये राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. हे होतं अतिवृष्टी नुकसान भरपाईचं अपडेट. विदर्भातले आपण जर पाहिलं गेलं तर बहुतांश जिल्ह्यात यवतमाळ आहे, अमरावती आहे, वाशिम आहे, याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर आहे, याचबरोबर आपण जर पाहिलं तर बुलढाणा आहे, याचबरोबर मराठवाड्यातले सगळे जिल्हे आपण समजू शकता. या सगळ्या जिल्ह्यातले शेतकऱ्यांना, राहिलेल्या शेतकऱ्यांना या अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप होणार आहे. मित्रांनो, दुसरा अपडेट आहे खरीप हंगाम, दुसरी योजना आहे पीक विमा योजना. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या विम्यासाठी राज्यातील पंचवीस राज्यातील चौसष्ट ते पासष्ट लाख शेतकऱ्यांना पंचवीसशे पन्नास कोटी रुपयाचं पीक विमा दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिम असेल किंवा वैयक्तिक क्लेमचा असेल हा मंजूर झालेला आहे. यामध्ये आपण जर पाहिलं बहुतांश शेतकऱ्यांना पीक विमा जमा झालेला आहे आणि बहुतांश शेतकऱ्यांना हा पीक विमा जमा झालेला नाही अशी असे कमेंट शेतकरी करतात. मग या राहिलेल्या शेतकऱ्यांना हा पीक विमा कधी जमा होणार हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. तर त्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की येणाऱ्या आठ दिवसामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा ज्या ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर झालेला आहे परंतु त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नसेल तर येणाऱ्या आठ दिवसामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. ज्यामध्ये राज्यातले सगळे जिल्हे समजू शकता, मराठवाड्यातले आठ जिल्हे, विदर्भातले, पूर्व विदर्भातले, पश्चिम विदर्भातले, खानदेशातले सगळे जिल्हे, राज्यातले सगळेच्या सगळे जिल्हे, याच्यामध्ये कोणता जिल्हा उरणार नाही. ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर झालेला आहे त्या शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार. मित्रांनो, आता यामध्ये दुसरा अपडेट आहे रब्बी पीक विमा दोन हजार तेवीस. मित्रांनो, रब्बी दोन हजार तेवीसचा पीक विमा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होताना आपण पाहत आहोत. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त पीक विमा हा बुलढाणा जिल्ह्यामध्ये रब्बी दोन हजार तेवीसचा पीक विमा जमा होत आहे, ज्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये गहू आणि हरभरा या दोन पिकाचा सर्वात जास्त पीक विमा जमा होताना आपण पाहत आहोत. हेक्टरी पन्नास हजार, हेक्टरी साठ हजार, हेक्टरी सत्तर हजार किंवा हेक्टरी चाळीस हजारच्या वरतूनच बुलढाणा बुलढाणा जिल्ह्यामध्ये रब्बी दोन हजार तेवीसचा पीक विमा जमा होत आहे. भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा झालेला आहे आणि ज्या शेतकऱ्यांना वाटत आहे की माझा पीक विमा जमा झाला नाही अद्यापही, त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की येणाऱ्या आठ दिवसामध्ये रब्बी दोन हजार तेवीसचा पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर मित्रांनो, हे अपडेट रब्बी दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं आहे आणि बुलढाणा जिल्ह्याचंच नव्हे तर राज्यातल्या इतर कोणत्याही जिल्ह्यामध्ये म्हणजे अमरावती असेल, वाशिम असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, म्हणजे कोणताही जिल्हा असो त्या जिल्ह्यामध्ये जर ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा दोन हजार तेवीसचा पीक विमा जर राहिलेला असेल वाटपाचा तर त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येणाऱ्या आठ दिवसामध्ये रब्बी दोन हजार तेवीसचा पीक विमा येणार आहे. कारण की राज्य सरकारने जे काही राज्य हिस्सा अनुदान होतं ते विमा कंपन्यांना दिलेलं आहे, त्यामुळे विमा विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुद्धा वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर मित्रांनो, पुढचा अपडेट आहे ते म्हणजेच रब्बी दोन हजार तेवीस झालं, खरीप दोन हजार चोवीस झालं, आता हे अपडेट आहे महाडीबीटीच्या योजनेचं. म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांनी महाडीबीटीच्या माध्यमातून अवजारे घेतली होती किंवा इतर अनुदानाचा इतर अनुदानावर काही सामान घेतलं होतं शेतीसाठी शेतीसाठी तर ते राज्य हिस्सा अनुदान त्यांचं राज्याचं राज्य सरकारच्या माध्यमातून ते अनुदान यायचं राहिलं होतं, त्या शेतकऱ्यांना सुद्धा आनंदाची बातमी येणाऱ्या आठ दिवसामध्ये तुम्ही महाडीबीटीच्या माध्यमातून ज्या काही योजनांचा लाभ घेतला होता आणि जे काही अनुदान तुमच्या खात्यामध्ये जे काही सबसिडी यायची राहिली होती ती आता येणाऱ्या आठ दिवसामध्ये सबसिडी तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. म्हणजे पाईपलाईनचं अनुदान असेल किंवा महाडीबीटीच्या इतर काही अवजार घेतले असेल, ट्रॅक्टर असेल किंवा इतर मनुष्यचलित अवजार असेल, जे काही तुम्ही अनुदान हे जे काही अवजार घेतले होते त्यांचा तुमच्या राज्य सरकारच्या माध्यमातून आता येणाऱ्या आठ दिवसामध्ये ते अनुदान तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता ही आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. मित्रांनो, दुसरा अपडेट आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातल्या राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. कारण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरले होते, ज्या ज्या महिलांना आतापर्यंत हप्ते आले होते दीड दीड हजार रुपयाचे, त्या महिलांना उद्या पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून म्हणजे उद्यापासून मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचा या एप्रिल महिन्याचा जे काही पुढचा हप्ता जो आहे दीड हजार रुपयाचा ते त्या महिलांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, ह्या पाच योजनेचे राज्यातील शेतकऱ्यांच्या राज्यातील महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, ज्याच्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई अपडेट पहिलं, दुसरं अपडेट आहे खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा, दुसरं तिसरं अपडेट आहे रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा, पुढचा अपडेट आहे महाडीबीटीच्या योजना, याचबरोबर पुढचा अपडेट आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं. आणि ह्या सगळ्या पाच ते सहा योजनेचे पैसे राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्र तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.